स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून देशसेवा संस्थेच्या वतीने भव्य आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिराचं आयोजन. माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते उद्घाटन. नूर हाॅस्पीटल 42 डॉक्टरांच्या पथकाने हजारो नागरिकांची केली आरोग्य तपासणी. देशसेवा संस्था आणि शेख नजीर यांच्या वतीने गरजूंना देण्यात आले मोफत औषध. आज दिनांक 15 ऑगस्ट गुरुवार रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून देशसेवा संस्था तसेच शिवसेना उपशहर प्रमुख शेख नजीर भाई मित्रमंडळ यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर तसेच आरोग्य तपासणीचे आयोजन करण्यात आले. या शिबिरासाठी वरुडी येथील नूर हॉस्पिटलच्या 42 डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. आरोग्य तपासणी शिबिरामध्ये हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. यामध्ये सर्व गरजूंना मोफत औषधे देण्यात आल्या. कार्यक्रमाचे उद्घाटन माजी मंत्री तथा शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते करण्यात आले. शिवसेना उपशहर प्रमुख शेख नजीर हे वर्षभर वेगवेगळ्या प्रकारे सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करत असतात. त्या अनुषंगाने शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांनी शेख नजीर यांच्या कार्याचे भरभरून कौतुक केलं. यावेळी ॲडव्होकेट अशफाक पटेल यांनी उपस्थितांसमोर बोलताना सांगितले की शेख नजीर हे अर्जुनराव खोतकर यांच्या भात्यातील खास बाण असून सामाजिक उपक्रमाद्वारे त्यांनी समाजामध्ये आपली वेगळी छाप पाडली आहे. यावेळी फेरोजलाला तांबोळी, विष्णू पाचफुले, भाऊसाहेब घुगे इत्यादींनी आपल्या भाषणामधून शेख नजीर यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक केलं. तर शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांनी शेख नजीर यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला. शेख नजीर आपल्यासाठी कुठेही हजर असतो, त्याप्रमाणे आपणही शेख नजीरसाठी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे असल्याचे खोतकर म्हणाले. यावेळी भाऊसाहेब घुगे, फेरोजलाला तांबोळी, विष्णू पाचफुले, यश खोतकर, शेख जावेद, ॲडव्होकेट अशफाक, जफर खान, बिलाल सौदागर, देशसेवा वेलफेअर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शेख जावेद भाई इत्यादींची मंचावर उपस्थिती होती. यावेळी अनेक गरजू नागरिकांनी आरोग्य तपासणी केली असून 120 पेक्षा जास्त रक्तदात्यांनी शिबिरामध्ये रक्तदान केलं. यावेळी देशसेवा वेलफेअर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शेख जावेद भाई, इरफान पठाण, शेख रफीक, इरफान शेख, सईद शेख, अब्दुल नईम, तरवेज अली, फहीम भाई, हारून शाह, अशफाक तांबोली, अंकित शर्मा, शेख रहीम, सोनूभाई, आमिरभाई, शेख शाहरुख, कृष्णा तापडिया, अभिषेक ठाकर, अझीम खान, आरिफ सय्यद, अकबर शेख, सिकंदर सय्यद इत्यादींची उपस्थिती होती.
गुजारिश है कि आप बैठ के शांति से कार्यक्रम का आनंद लो. मैं हमारे माननीय खोतकर साहब, इनके खंदे समर्थक एक नजीर भाई, ये जो समाज के जो काम कर रहे हैं, ये काम कोई भी नहीं कर सकता. उन्होंने जो कब्रिस्तान का जो काम किया, ये काम बहुत पुण्य का काम है और उसी के साथ में ये जो अपना आरोग्य के जो कैंप है, ये भी एक बहुत पुण्य का काम है. इसलिए हम शिवसेना शहर शाखे की तरफ से नजीर भाई का हम सब, लाला भाई, हमारे जिला प्रमुख साहब, हमारे वकील साहब रत्ना बारके जी, हमारी पूरी टीम, शिंदे मामा, गायकवाड़ जी, हमारे नगर सेवक और अपने जावेद भाई, हम सब उनका स्वागत करने वाले. तो आप सब नजीर भाई.
डॉक्टर आणि हॉस्पिटलने 14 तारखेला हा कार्यक्रम घ्यावा अशा प्रकारचा विनंती केली होती, परंतु नजीरच्या डोक्यामध्ये फक्त 15 तारीख होती. मी डॉक्टर इलियासला बोललो, हुसेबा माझे मित्र आहेत, मौलानाजीचे चिरंजीव, मी त्यांनाही सांगितलं, मी या सर्व डॉक्टर लोकांची क्षमा मागतो की तुम्हाला आज सुट्टीचा दिवस होता, परंतु माझ्यामुळे तुम्हाला आज सुट्टी असताना सुद्धा या ठिकाणी यावं लागलं. मी आपली क्षमा मागतो, परंतु ही सेवा जी आपल्या हातून या ठिकाणी घडते ती सेवा निश्चितपणे समाजाला एक चांगल्या पद्धतीने बळ देणारी आहे. आमचे गुलाम मस्तानी साहेब हे निश्चितपणे या क्षेत्रामध्ये प्रचंड आघाडीवर जाऊन काम करतात. मी स्वतः नंदुरबारमध्ये जाऊन आलो त्यांच्याकडे, अक्कलकुव्याला. माझ्या मनामध्ये फिरोजभाई आप भी थे शायद साथ में. मी अक्कलकुव्याला जाऊन आलो, मला तिथली सर्व शिक्षण व्यवस्था बघायची होती. मी, सत्तार साहेब आणि फिरोज भाई लाला और वहां जाने के बाद जो देखा नजारा, तो जो लेवल पे आदिवासी विभाग के अंदर, आदिवासी विभाग के अंदर ना जात, ना धर्म, ना पंथ, वहां पर कोई किसी को भी रोकथाम नहीं है. समाज के हर तबके को, समाज के हर वर्ग को वहां पर ऊंची से ऊंची तालीम देने के काम गुलाम मस्तानी साहब के नेतृत्व में वहां पर होता है. हजारों मस्जिदें उन्होंने बनाई, हजारों सैकड़ों मदरसे वो चला रहे. मेरी कुछ मसलों पर बात उनसे होती है हर बार, ये बात मैं जाहिर नहीं बोलूंगा, पर निश्चित रूप से उनके सामने भी दिक्कतें कुछ लोग खड़े कर रहे हैं. हम सब उनके पीछे खड़े हैं, ताकत से हम उनके पीछे खड़े रहेंगे. आज मैं जैसे पहले बताया था कि नजीर को तो मेरा और विष्णु भाऊ का.